नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असा हा हरा भरा कबाब. तर व्हेज स्टार्टरमध्ये सर्वांना आवडेल अशी ही आपण हरा भरा कबाब हा आपण घरच्या घरी बनवणार आहोत. करायला पण सोपी आणि खायला पण एकदम अप्रतिम आहे. तो आज आपण करणार आहोत. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात असे हा हिरव्यागार असे भाज्या भेटतात. तर इथे मी भरपूर अशा भाज्या घालून छान असा हा हरा भरा कबाब बनवलेला आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये हा आवर्जून तुम्ही हरा भरा कबाब करा. तर एकदम सोपी रेसिपी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला हरा भरा कबाब बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी अशा प्रकारे हे पालक घेतलेले आहे आणि पालकाची छान अशी पानं पानच तोडून घेतलेली आहे. तर इथे एक वाटी ताजा मटर घेतलेला आहे. नंतर आपल्याला 2 ते 3 बटाटे शिजवून घेतलेले आहेत. एक वाटी बेसन घेतलं. इथे एक वाटी पुदिना घेतलेला आहे. नंतर एक वाटी कोथिंबीर घेतलं. तर एक वाटी बारीक चिरून शिमला मिरची घेतलेली आहे. नंतर आपण मिरची घेतलेली आहेत बारीक तुकडे करून. आलं घेतलं. नंतर एक वाटी तूप घेतलेलं आहे. काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. धना पावडर, काळं मीठ, जिरा पावडर, जिरं, लाल तिखट, गरम मसाला, चाट मसाला, साखर आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला पहिल्यांदा पालक शिजवून घ्यायचं आहे. तर गॅसवर पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवून छान आपल्याला या पाण्याला उकळी काढून घ्यायचं आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण त्याच्यामध्ये पालक घालून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये पालक घालून घेतलेले आहे. तर या पालकाला आपण एक 4 ते 5 मिनिटं फुल गॅसवरच आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर आपले हे 4-5 मिनिटं झालेले आहेत. तर आपली पालक पण छान शिजली गेलेली आहे. तर आपण एका भांड्यामध्ये थंड पाणी घेऊन हे शिजवून घेतलेली पालक आपल्याला त्याच्यामध्ये काढून घ्यायचे आहे. तर हे पालक थंड पाण्यामध्ये घातल्यामुळे या पालकाचा कलर असा हा हिरवागारच राहतो, म्हणून आपण ही पालक गरम उकळत्या पाण्यातलं काढून थंड पाण्यात घालून घ्यायचं आहे. तर हे पालक आपण बाजूला काढून ठेवूया. याच्यानंतर आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. तर गॅसवर कढई ठेवलं, त्याच्यामध्ये 1 चमच तूप टाकून घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये एक वाटी बेसन घालून घ्यायचं आहे. या बेसनाला आपल्याला एक 4-5 मिनटं असंच छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे.
तर बेसन भाजताना गॅसची फ्लेम बारीक करून ठेवायचं आणि बारीक फ्लेमवर हे बेसन भाजून घ्यायचं आहे. तर बेसनचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण या बेसनला भाजून घ्यायचं आहे. तर मस्त आपलं हे बेसनचा पण कलर बदललेला आहे. तर आपला हा बेसन खूप छान भाजले गेलेला आहे. तर आपण हे बेसन एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवूया. याच्यानंतर तेच कढई गॅसवर ठेवलं, त्याच्यामध्ये 1 चम्मच तूप घालून घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला फ्रेश मटार घालून घ्यायचं आहे. तर हे मटार आपण एक 4-5 मिनिटं त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान याला परतवून घ्यायचं आहे. तर या मटारमध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि छान आपल्याला याला एक 4-5 मिनिटं परतवून घ्यायचं आहे. तर हे आपले मटार छान असे हे भाजले गेलेले आहेत. तर आपण हे मटार थंड करण्यासाठी आपण एक कढईमधले काढून घेऊया. तर एके मी वाटीमध्ये हे मटार काढून घेतले आहेत. तर आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे. आपण जे पालक पाण्यामध्ये घालून ठेवलं होतं थंड करण्यासाठी, तर आपले हे पालक पण थंड झालेलं आहे. तर या पालकाला आपल्याला घट्ट पिळून घ्यायचं आहे. या पालकामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही, म्हणून या पालकामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही, कारण पालकामध्ये पाणी जर राहिलं तर आपले कबाब हे सैलसर होण्याची शक्यता असते. तर हे पालक आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं, त्याच्यामध्ये भाजून घेतलेले मटर घालून घेतलं आहे. तर छान आपल्याला याला जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे जाडसर वाटण वाटून घेतलेलं आहे. तर परत आपल्याला गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये 1 चमच तूप टाकून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान फुलून द्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आल्याची पेस्ट टाकून घ्यायचं आहे. हिरवी मिरची तुकडे टाकून घेतलं आणि छान याला परतवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये बारीक बारीक कट करून घेतलेली शिमला मिरची घालून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून छान याला परतवून घ्यायचं आहे. तर आपले हे शिमला मिरची छान परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण पालक आणि मटारचं जे वाटण बनवून घेतलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला चांगलं याला पण छान एक 4-5 मिनटं बारीक गॅस करून आपल्याला याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तर आपल्याला या भाज्याला त्याच्यामध्ये जर कच्चेपणा असेल तर याचा कच्चेपणा पण जाईल आणि या भाज्यामध्ये थोडंफार पाणी जर असेल तर हे त्याचं छान असं पाणी पण आटलं जाईल. तर अशा पद्धतीने आपले हे मटार आणि पालक घालून छान आपण याला छान एक 4-5 मिनटं परतवून घेतलेलं आहे. तर आपले हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आपण हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
तर हे पालक आणि मटारचं मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये उकडून घेतलेले बटाटे त्याच्यामध्ये आपल्याला खिसून घालायचे आहेत. अशा पद्धतीने ही खिसणी घेतलेली आहे आणि आपल्याला जे उकडून घेतलेले बटाटे आहेत ते आपल्याला याच्यामध्ये खिसून घालायचं आहे. तर हे सगळे बटाटे आपण खिसणीने खिसून घेतलेले आहेत. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर त्याच्यामध्ये मी घातलेले आहे धना पावडर, गरम मसाला, जिरा पावडर, नंतर चाट मसाला घालून घेतलेला आहे, काळं मीठ, नंतर थोडंसं साधं मीठ घालून घेतलेलं आहे, कारण आपण मिठाचं प्रमाण भरपूर झालेलं आहे आपण भाजी भाजताना, म्हणून थोडंसं साधं मीठ घालून घेतलं. नंतर त्याच्यात मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे, एक वाटी कोथिंबीर टाकून घेतलं. नंतर हे भाजून घेतलेलं आपण हे बेसन याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर याला छान एकजीव होईपर्यंत मिसळून घेऊया. तर आपले सगळेच मसाले याच्यामध्ये एकजीव झालेले आहेत. तर आपल्याला कबाब बनवण्यासाठी असा मस्त असा हा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. तर मी हाताला तेल लावून छान असा हा घट्टसर गोळा बनवून घेतलेला आहे. तर मस्त असं हे कबाब बनवण्यासाठी आपले मिश्रण तयार झालेलं आहे. तर आपल्याला कबाब बनवण्यासाठी हातावर थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर आपल्याला याचे एकदम छोटे छोटे साईजमध्ये कबाब बनवून घ्यायचे आहे. तर आपल्याला छोट्या साईजमध्ये आणि चपट्या आकारामध्ये हे असे कबाब बनवून घेतलेले आहेत. तर आपल्याला हे कबाब आपल्याला तव्यावर छान असं हे फ्राय करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तळून आवडत असतील हे हराभरा कबाब तर तुम्ही तळू पण शकता. तर फ्राय पण केल्यानंतर खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने आपण हे हराभरा कबाब करून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला आणखीन एक हराभरा कबाब करून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे गोल साईज करून त्याला चपटा आकार द्यायचा आहे. नंतर त्याच्यावर एक काजूची पाकळी लावून घ्यायचं आहे. नंतर आपण हे उरलेले सगळेच हराभरा कबाब बनवून घ्यायचे आहेत. तर मस्त असे हे आपले कबाब बनवून तयार झालेले आहेत. बघितलात किती सुंदर हे कबाब झालेले आहेत. तर आपल्याला या हराभरा कबाबला आपल्याला छान हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर फ्राय करण्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 1-2 चमचे तूप टाकून घेतलं. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल पण घालून छान फ्राय करू शकता. तर तव्यामधलं तूप गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक एक करून हे तव्यामध्ये हराभरा कबाब ठेवून घ्यायचं आहे. तर गॅस बारीक करून आपल्याला एक 4-5 मिनिटं आपल्याला या कबाबला छान असं हे फ्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपले हे 4-5 मिनिटं झालेलं आहे. तर एक साईडनी छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला याला उलटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले हे खरपूस एक साईड भाजली गेलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने पण छान आपल्याला फ्राय करायचं आहे. तर मस्त असे हे दुसऱ्या साईडनी पण पलटून घेतलं. तर आपल्याला दोन्ही साईडनी आलटी पलटी करून छान असे हे हराभरा कबाब फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मस्त असा हा आपला हराभरा कबाब बनून तयार झालेला आहे. तर आपण हे कबाब छान असे हे प्लेटमध्ये काढून घेऊया.
बघितलात किती सुंदर कलर आलेला आहे आणि एकदम भारी लागतात चवीला. तर आपल्याला हराभरा कबाबसोबत खाल्ली जाणारी चटणी बघायची आहे. तर चटणीसाठी लागणारं साहित्य बघूया. पुदिना घेतला आहे, कोथिंबीर, आलं, साखर, मीठ आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घालून घेतलं एक वाटी, नंतर एक वाटी पुदिन्याची पाने घालून घेतलेली आहेत, हिरवी मिरची घालून घेतलं, नंतर आलं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये एक अर्धा चमचा साखर टाकून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलेलं आहे मी आणि छान आपण याला मिक्सरला फिरवून घेऊया. तर आपली ही मस्त अशी ही पुदिन्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. तर ही चटणी मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. तर मस्त आपली ही हराभरा कबाबसोबत खाल्ली जाणारी चटणी बनवून तयार झालेली आहे. तर मस्त असे हे आपले हराभरा कबाब बनवून तयार झालेले आहेत, त्याच्यासोबत चटणी पण तयार झालेली आहे. तर हे कबाब हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये जसे मिळतात तसेच आपण हे घरच्या साहित्यामध्ये घरच्या घरी मस्त असे आपले हे क्रिस्पी आणि टेस्टी आपले हे हराभरा कबाब बनवून तयार झालेला आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.